तुम्हालाही एक मुलगा आहे आणि आता अर्थातच त्याचं लग्नही काही वर्षांमध्ये होईल.
हं, हां. <chuckles> बरोबर.
पण त्यामुळे त्या गोष्टी सगळ्या असतात. पण आत्ता आपण तुम्ही बघत असाल बऱ्याचदा आत्ताच्या पिढीमध्ये अ, किंवा अ, बऱ्याचदा जेव्हा लग्न ठरलं ठरवतात तेव्हा मुलींच्या अटी असतात.
हं.
किती माणसं आहेत घरात?
बरोबर.
मला आई-वडिलांसोबत राहायचं नाहीये.
हो, कारण व्यापही त्यांचे आणि ते एका दृष्टीने बरोबरच आहे, बरोबर आहे किंवा सॉर्टेड आहे असं मला वाटतं, की अ, मतभेद होणं किंवा एकमेकांची स्पेस प्रत्येकाला एक्सपेक्टेड असणारी, तर त्यापेक्षा ते जर वे- वेगळे राहिले तर त्यांचं त्यांना एक आपण या गोष्टी आता आम्ही केलं तेव्हा आम्ही चमच्यापासून आमचं घर ग- ग- घडवत गेलो किंवा तो संसार उभा केला.
<chuckles>
पण आता उभा असलेला संस- संसारातच ते इन होणार आहेत, तर त्यांना ते सॅटिस्फॅक्शनच नाही मिळणार ना की आपण काहीतरी संसारासाठी कॉन्ट्रीब्युट केलंय.
ती प्रोसेस, ती प्रक्रिया आहे ना, ते कुठल्याही गोष्टीची प्रक्रिया फार महत्वाची असते असं मला वाटतं.
तर ती एन्जॉय करण्यासाठी ते सेपरेट राहिले किंवा तरच त्यांना ती मिळू शकते. जर त्यांचं म्हणणं असेल तर त्याला अपोज करण्यासारखं काही नाहीये. आणि घरात माणसं किती आहेत म्हणजे अ, पूर्वी आपण घरातली अ, करती स्त्री जी असायची ती घरासाठीच डेडिकेटेड असायची, म्हणजे ती सगळं खूप मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडायची.
हं.
पण आता आपण घरातून एक पाऊल बाहेर टाकल्यानंतर आपलं करिअर असतं, आपली नोकरी असते, आपल्याला बाहेरची व्यवधानं असतात. मग ती करता करता परत घरातही म्हणजे ते प्रॅक्टिकली पॉसिबल होत नाही.
हं.
त्यामुळे ती शक्यता विचारली गेली समोरून तरी काही चूक नाहीये त्याच्यात.
आणि मला असं वाटतं की जबाबदारी हा जो एक हे आहे ना, जबाबदारीची जाणीव प्रत्येकाला जर त्याची त्याची जर असेल ना आणि अ, ती त्याने अ, घेतली तर मला वाटतं हे प्रॉब्लेम येत नाहीत. म्हणजे जसं आई-वडिलांच्या जबाबदाऱ्या असतात तशा मुलांनी देखील मुलांच्या जबाबदाऱ्या म्हणून अ, आपलं अपब्रिंगिंग ब्रिंगिंग करायला सुरुवात केली ना, तर मला वाटतं हा प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे अ, वडील पैसे देत आहेत म्हणून अ, माझा पॉकेट मनी मला मिळतोय, विषय संपला नाही. मला इतका पॉकेट मनी मिळतोय, मी जेव्हा हात पुढे करतो त्यावेळेला मला दहा रुपये का मला दहा मागितले तर वीस रुपये मिळतात. तर वीसच्या वीस रुपये मी खर्च न करणं आणि त्यातले मी सेव्हिंग करून काहीतरी करतोय का, हा विचार त्या मुलामध्ये जर या ज्या क्षणाला येतो ना, मिळतात म्हणून मी करणं नाही. आता ही माझी जबाबदारी आहे की त्या पैशांचा विनियोग मी कसा करू, ही माझी जबाबदारी. ते चांगलं त्याच्यातनं काय निष्पन्न होईल, करता येईल मला. सो ते फार गरजेचं असतं मुलांच्या बाबतीमध्ये. जसं आई वडिलांनी त्यांचं हे करणं मुलासाठी, तसं मुलांनी देखील आई वडिलांचा विचार करून आता मला जास्तीत जास्त कसं यांना अ, आनंदी ठेवता येईल हे बघणं देखील मुलांची देखील जबाबदारी असते.
अगदी याला जोडून माझा प्रश्न आहे की अमेय आहे आता, आणि आत्ताचं झालंय की आत्ताच्या पिढीचं जगणं खूप वेगळं आहे. रोज ते नवीन गोष्टी शिकतायत. मग ते सोशल मीडिया असेल किंवा इत- रोज एक वेगळ्या पद्धतीचं जगणं ते स्वीकारतायत आणि किती केलं तरी पंचवीस तीस वर्षापूर्वीची प्र- परिस्थिती वेगळी होती.
बरोबर.
प्रत्येक घरात आई वडील आणि मुलांमध्ये एक दरी पाहायला मिळतेच आहे. मग ती वैचारिक दरी असेल किंवा ती वर्तवणुकीतली असेल.
बरोबर. बरोबर.
तर आई वडील म्हणून हे पॅरेंटिंग कसं होतंय किंवा ती ती दरी कशी सांधली जातीये?
आमच्या वेळेला अ, ती दरी जास्त होती असं मला अ, वाटतं. कारण अ, आता आपण आता आपला लाईफस्टाईलच अशी आहे किंवा आपण आपलं जगणंच असं आहे की आपण त्या मुलांमध्ये मुलांमधलं होऊन जातो. म्हणजे अ, त्यांच्या विचारांशी अ, आपण जुळवून घ्यावं लागत नाही, तर आपण त्यांच्या विचारांना सहमत असतो. म्हणजे सोशल मीडिया तू म्हणालास तसं किंवा इतरही गोष्टी असतील, तर असं फार खटके उडण्यासारखं काही नसतं. आणि संस्कार म- म्हणशील तर ज्या वेळेला मुलगा अ, घरातच, म्हणजे संस्कार वर्गांना पाठवायची वेळ येत नाही, घरातच त्याच्यावर संस्कार होत असतात. तो आजूबाजूला बघत असतो, अ, कुठल्या प कशा पद्धतीने स्वभाव आहेत घरातले, कशा पद्धतीने घरातलं वातावरण आहे, कशा पद्धतीने माणसं एकमेकांशी वागतायत, तर ते आपसूक कुठेतरी त्याच्यावर संस्कार होतच असतात. त्यामुळे मला कधीच असं अमेयामध्ये आणि आमच्यामध्ये अशी दरी किंवा विचारांची तफावत अशी कधीच अ, वाटली नाही. अ, मला असं अगदी मनापासून वाटतं की अ, जर त्याचं म्हणणं अ, तो प- त्यांनी पटवून दिलं तर ते त्याच्यात तथ्य आहे असं म्हणून आपण समजूनही घेऊ शकतो. आणि काही वेळेला आम्ही त्याला समजून सांगितलं की नाही, हे असं नाही, हे आम्हाला असं वाटतंय, तर ते जर अ, त्याला तो पटवून घेऊ शकतो. त्यामुळे एकमेकांना समजावून सांगणं म्हणजे फक्त त्याची मतं वेगळी आहेत म्हणून त्याला आपण क्रॉस करणं पेक्षा तुला असं का वाटतंय, जर असं वाटतंय तर मला हे असं असं वाटवतं, मग ह्या दोन मतांमध्ये आपण समन्वय साधून कुठेतरी पुढे जाऊ शकतो का, किंवा अच्छा ओके ओके बरोबर तुला वाटतंय ते करेक्ट आहे असंही आपण म्हणू शकतो ना. म्हणजे आपण ती अ, अढी धरून बसणं किंवा आपण आपला आपण आम्ही मोठे होतो तर आम्हाला वाटतंय तेच खरं आहे असं नाहीये. त्यांनी आपल्यापेक्षा जास्त अ, बाहेर वावरलेत किंवा बाहेरच्या गोष्टींची ते जास्त अ, गोष्टींना ते एक्सपोज आहेत, त्यामुळे त्यांची मतं जी आहेत ती त्या त्या गोष्टींशी रिलेटेड करेक्ट असू शकतात. हे आपण ऍक्सेप्ट करणं असं जर कुठेतरी अ, समीकरण असेल ते, तर विचारांची दरी फार येत नाही. ज्या गोष्टीत आपल्याला कळत नाही ती गोष्ट त्यांनी सांगितल्यावर आपण मान्य केली पाहिजे किंवा समजून घेतली पाहिजे, आणि ज्या गोष्टी त्याला कळत नाही त्या ह्याने सांगितल्यावर, समजून सांगितल्यावर त्याने मान्य केल्या पाहिजेत आणि ते तसं घडत जातं. त्यामुळे अशी दरी येत नाही. पण एकमेकांना समजावून सांगणं, एकमेकांचं समजून घेणं हे हा की पॉइंट असू शकतो.
आणि आणि मला असं वाटतं ना की अ, अ, आता सध्या काय होतंय ना की ऑलरेडी माणसं ना खूप अ,
ऑक्युपाईड आहेत.
हां, म्हणजे ना ती अ, अ, काय म्हणूया, अहमभाव हा जो एक मी म्हणतो ना, तो ऑलरेडी माणसांमध्ये प्रत्येकामध्ये ना इतका, I don't know म्हणजे का असतो तो. मला तर असं नेहमी वाटतं की तुम्ही तुम्हाला स्वतःला खूप छान रिक्त ठेवता आलं पाहिजे. रिकामं भांडं जेवढं असेल तुमचं तितकं तुम्ही जास्त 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 त्याला भरता येऊ शकतं. आणि मग ते नुसतं भरून उपयोगाचं नाही. जसं मी म्हणतो की एखादी चांगली गोष्ट मला आवडली, पटली, तर मी ती डोक्यात ठेवण्यापेक्षा ना ती आचरणात आणली की नाही की ते भांडं रिकामं होतं. तो तुमच्या जगण्याचा भाग होतो, है ना. तसं आहे ते. तसं म्हणजे मी आमच्या अमेयला ज्यावेळेला पुण्याला तो होता, तीन वर्ष पुण्यात होता ललित कला, बरोबर, तर तिकडे तो मेसमधनं मागव अमुक तमुक ती मुलं वगैरे सगळं समजून वगैरे सगळं करणं, कधीतरी केलं वगैरे असं करत होते. आता जायचं आहे अमेरिकेला, त्याला अमेरिकेला जायचं आहे तर आम्ही त्याला सांगितलं नाही, हिने ना सांगितलं ना मी सांगितलं. आम्ही नसताना तो आमच्या साधनाकडनं, हिच्याकडनं तर शिकायचाच, तो विचारायचा ही भाजी कशी करतात, ते कसं करतात. तर तो आमच्या साधनाकडनं अनेक भाज्या करायला शिकला. हिच्याकडनं काही लेटेस्ट नवीन काही काय म्हणूया इनोव्हेटिव्ह काही गोष्ट करायची असेल, हे थोडं आहे, ते थोडं आहे आणि हे थोडं आहे, हां, तर ह्याच्यातनं काय करायचं, मग ते हिच्याकडनं तो हिला ते खूप छान जमतं. म्हणजे अरे ती काकडी आहे, ते अमुक आहे, तमुक आहे, मग त्याचं हे असं कर ना, ह्याची बघ दही घातलं, हे केलं की तसं होतं. कारण तिच्या आईने हिला खूप छान गोष्टी त्या शिकवलेल्या आहेत, तर ते पास होत आहे, तर ते तो शिकला. पण पोळी कशी छान मस्त करायची, अमुक कसं करायचं, तर मग तो काय करायला लागला, तो त्याच्यानंतर आमच्या साधनाला सांगायचा की तू माझ्या पोळ्या, माझी भाजी तू नाही करायची, माझी मी करणार. मग हे तो करत गेला, ते आम्हाला सांगायला लागलं नाही.
वाह!
मग आता तिथे जाऊन की मी पैसे माझे कसे वाचवू, माझे कुठे कसे काय वाचतील काय, हा सगळा विचार त्याचा तोच करायला लागला.
हं.
म्हणजे साधी गोष्ट मला त्याचं खूप आवडली कुठली गोष्ट की मी त्याला म्हटलं होतं की म्हणजे तू एकटाच राहणार आहेस की कोणी कंपॅनियन तू घेणार आहेस का? मला बाबा मी बघतोय फक्त, आता काय मला माहीत नाही कोण कसं काय आहे, आम्ही सोळा जण आहोत, त्या सोळा जणांमध्ये कोण कसं आहे, बघायला कसं आहे काय मला काही माहीत.
हं.
एकदा मी तिथे जातो, जरा थोडंसं रुळतो आणि मग त्यानंतर मग मी ठरवतो कोणाला कंपनीत घ्यायचं. मग मला एकदा फोन केला, मला म्हणाला एक जॅपनीज मुलगा आहे बाबा, त्याला मी घेतो माझ्या जोडीला, आणि त्याची कारणं अशी आहेत, त्यांनी कारणं मला सांगितली आणि मला ती खूप आवडली. मी हिच्याकडे बघितलं, विचार करतोय खूप छान. मला म्हणाला की एक तर तो जॅपनीज आहे, त्यामुळे तो खूप शिस्तबद्ध असणार, माझ्यापेक्षा जास्त शिस्तबद्ध असणार होतो, त्याची शिस्त मला खूप छान घेता येईल पहिली गोष्ट.
<chuckles> हं.
आणि मला फार खात्री आणि मी ॲक्टिंग फॅकल्टीचा आहे, तर तो डिरेक्टर डिरेक्शन फॅकल्टीचा आहे. सो आल्यानंतर अभ्यासाव्यतिरिक्त आमची डिस्कशन्स खूप वेगळी काही काही होतील, माझं ॲज अन ॲक्टर म्हणून, त्याचं डिरेक्टर म्हणून.
हं.
सो इतका विचार ज्यावेळेला आपला मुलगा करतोय आणि त्याला हे कळतंय आता हे सगळं, त्यावेळेला आपण निर्धास्त होतो. मग आता त्याच्या कामात आपण लुडबुड करायची नाही. आता तू काय सांगतोयस, तुला काय कळतंय, तुझ्याकडनं आम्हाला किती घेता येईल ते आम्ही घ्यायचंय.
हं.
मला असं वाटतं की रिकाम हां
म्हणजे ते गिव्ह अँड टेकच आहे. म्हणजे ते आपण जर फक्त म्हटलं की फक्त आम्हालाच कळतंय, आम्ही खूप पावसाळे पाहिलेत, तर ते चुकीचं होऊ शकतं.
इम्पोज करणं, स्वतःला लादत राहणं. हां, आणि ना जितकं तुम्ही नात्यांमध्ये तुम्ही एकमेकांवरती लादण्यापेक्षा तुम्ही छान एकमेकांना समजून घ्या की मग काय प्रॉब्लेम येत नाही.
हं, हं.